कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे, साक्षात भगवान परमात्मा ज्यांच्या घरी कावडीने पाणी वाहतोय ते संत खरोखर थोरच असले पाहिजे. अशा महान संतांनी सांगितलंय की भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरून ज्ञानेश्वरी वाचन केलं तर तुमच्यावर भगवान परमात्मा कृपा केल्याशिवाय राहणार नाही. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली आणि समाधी घेतल्यानंतर काही दिवसांनंतर काही वर्षे लोटले गेली आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या कंठाला अजान वृक्षाची मुळी लागली होती. अजान वृक्ष, आळंदीला गेल्यानंतर आपल्याला अजान वृक्ष पाहायला मिळतात, आपण दर्शनही घेतो. त्या अजान वृक्षाची मुळी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या कंठाला लागली होती आणि त्यांच्या कंठाला मुळी लागल्यानंतर एकनाथ महाराजांचा घसा देखील दुखू लागला, कंठ दुखू लागला. त्यावेळेस स्वप्नामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी एकनाथ महाराजांना सांगितलं की माझ्या कंठाला अजान वृक्षाची मुळी लागलेली आहे, तेवढी येऊन तुम्ही काढा. तेव्हा संत एकनाथ महाराज आळंदी या ठिकाणी गेले, त्यांनी समाधीचा शोध घेतला आणि त्या समाधीमध्ये प्रवेश करून ज्ञानेश्वर महाराजांच्या कंठाची मुळी काढलेली आहे. असे महान भगवत भक्त होते. एवढा मोठा अधिकार होता की ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांना स्वतःच्या कंठाला लागलेली मुळी काढायला सांगावं. असे हे शांतिब्रह्म असणारे एकनाथ महाराज ते ज्ञानेश्वरी या ग्रंथाविषयी वर्णन करतात की खरोखर श्रेष्ठ ग्रंथ आहे. ह्या ग्रंथातली आपण ओवी, एकतरी ओवी आपण घेतली पाहिजे.
एकतरी ओवी अनुभवावे, एकतरी ओवी
अनुभवावे, एकतरी ओवी अनुभवावे, एकतरी ओवी
अनुभवावे.
ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवावी, एकतरी ओवी अनुभवावी.
नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवावे. ज्ञानेश्वरीमधील एक आणि एक शब्द म्हणजे अमृताचा थेंब आहे. त्या ग्रंथातील एकही शब्द व्यर्थ नाही, सर्व ओव्या अर्थपूर्ण आहेत. प्रत्येक ओवीचा आपल्या जीवनासाठी उपयोग होणार, म्हणून त्या ग्रंथातली एक तरी ओवी आपण अनुभवली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, हे का नाही? अशा ग्रंथाचं पारायण केलं पाहिजे, नित्यनेमाने पारायण केलं पाहिजे. नित्यनेमाने पारायण करणारे खूप कमी लोक पाहायला मिळतात.
रोज आंघोळ झाल्यानंतर आपण ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचू शकतो, आहे का नाही? काही श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ वाचतात, वाचले पाहिजे. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरी हा देखील ग्रंथ वाचण्यायोग्य आहे, कारण ज्ञानेश्वरी म्हणजे गीतेवर केलेलं भाष्य आहे.